निफाड तालुक्यातील एक असं गाव जिथे श्री khandoba महाराज एक दिवस मुक्कामी राहिले होते. नमस्कार, मी आकाश आणि आज आपण आलोय सरस्वती नदी तीरावर वसलेल्या पिंपळगाव निपाणी या अपरिचित गावात. श्री खंडेराव महाराज अश्वावरती जेजुरीहून chandanpuri येथे बानाई मातेकडे जाताना या ठिकाणी मुक्कामी राहिले होते. भगवान शंकराचा अवतार असणाऱ्या आपल्या आराध्य दैवत श्री खंडेराव महाराजांचे या ठिकाणी सुंदर मंदिर बघायला मिळते. कुठलेही मंदिर हे कळसामुळे शोभून दिसते, त्याशिवाय ते मंदिर अपूर्णच. इथले वैशिष्ट्य असे की दूरवरून दिसणाऱ्या या मंदिराचा सोनेरी रंगाचा कळस बघताच मन मोहून जाते. पूर्वी दुष्काळजन्य परिस्थिती होती, परंतु खंडेराव महाराजांच्या कृपा आशीर्वादाने पाण्याचा प्रश्न सुटला. तो दिवस माघ पौर्णिमेचा होता. म्हणूनच या गावी माघ पौर्णिमेला मोठ्या उत्साहात khandoba महाराजांचा यात्रोत्सव केला जातो. काठी मिरवणूक, देवाच्या अश्वाची पालखी मिरवणूक असा भव्य सोहळा संपूर्ण गावात पार पडतो आणि दूरवरून भाविक येथे दर्शनासाठी येतात. या गावी बरीच पिंपळाची झाडे होती आणि पाण्याचा तुटवडा होता, म्हणून या गावाला पिंपळगाव निपाणी असे नाव पडले असावे असे गावकऱ्यांकडून समजते.
या गावामध्ये पुरातन काळामध्ये हजारो पिंपळाचे वृक्ष होते, म्हणून या गावाला पिंपळगाव असं नाव होतं. आणि पुढे या गावामध्ये दुष्काळ सातत्यानं असायचा, म्हणून या गावाला निपाणी असं पिंपळगाव निपाणी या गावाचं नाव आहे.